नमस्कार मित्रांनो मित्रांनो मनातून मृत्यूची भीती कशी दूर करावी?
मित्रांनो, मृत्यू हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. परंतु जेव्हा मृत्यूबद्दलची भीती मनात प्रचंड वाढू लागते, तेव्हा ती भीती जीवनावर आणि नातेसंबंधांवरही नकारात्मक परिणाम करते. ही भीती कमी करण्यासाठी खालील गोष्टी उपयोगी ठरू शकतात. एक,
मृत्यूचा स्वाभाविक स्वीकार करा. मृत्यू नैसर्गिक आहे हे समजून घ्या. मृत्यू हा प्रत्येकासाठी अपरिहार्य आहे यांचा विचार सकारात्मक दृष्टिकोनातून करा. तो टाळण्यापेक्षा त्याचा स्वीकार करणे आपल्याला शांततेकडे नेते. जीवनाबद्दल कृतज्ञ ठेवा. तुमच्याकडे असलेल्या वेळेचा आनंद घ्या. जीवनातील चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. दोन, आपला दृष्टिकोन बदला. आताचा क्षण जगा. मृत्यूची भीती भविष्यातील चिंता वाढवते. ध्यान, मेडिटेशन आणि मन शांततेचे सराव तुमचं मन वर्तमानात स्थिर ठेवू शकतात. जीवन मृत्यूचा चक्र स्वीकारा. निसर्गात जीवनाचा जन्म, वाढ आणि शेवट हे सर्व जसे स्वाभाविक आहे तसेच आपल्या जीवनातही आहे. तीन, आपल्या आयुष्याला अर्थपूर्ण बनवा. तुमच्या आवडीनिवडी जोपासा. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्यावर लक्ष केंद्रित करा. इतरांसाठी योगदान द्या. समाजासाठी चांगले काम केल्याने एक प्रकारची शाश्वतता मिळते आणि आयुष्याला उद्देश प्राप्त होतो. चार, तत्वज्ञान व अध्यात्माचा अभ्यास करा. तत्वज्ञानाचा आधार घ्या. अनेक विचारवंतांनी असे सांगितले आहे की आपण जे नियंत्रित करू शकतो त्यावर लक्ष केंद्रित करावे आणि अनिवार्य गोष्टीचा स्वाभाविक स्वीकार करावा. पाच, मदत घ्या. भीती व्यक्त करा. तुमच्या भावनाबद्दल मित्र, कुटुंबीय, समुपदेशकाशी बोला. समूहात सहभागी व्हा. तत्वचिंतन किंवा आध्यात्मिक गट तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. सहा, मनाची ताकद वाढवा. ध्यान व योगाभ्यास करा. यामुळे मन शांत होते आणि मृत्यूच्या विचारामुळे होणारे अस्वस्थता कमी होते. मृत्यूबद्दल विचार सकारात्मक ठेवा. मेमोरी या तत्वांचा वापर करून मृत्यूचा स्वीकार करण्याचा सराव करा. सात, नकारात्मकता दूर ठेवा. भीती वाढणाऱ्या गोष्टी टाळा. नकारात्मक मीडिया किंवा मृत्यूचे भडक वर्णन करणारी सामग्री पाहणे टाळा. सकारात्मक वातावरण तयार करा. प्रेरणादायी पुस्तक, लोक आणि विचारांशी स्वतःला जोडून ठेवा. आठ, प्रात्यक्षिक तयार करा. मृत्यूबाबतची व्यवस्था करा. इच्छापत्र तयार करणे किंवा तुमच्या शेवटचा इच्छाबद्दलचा चर्चा केल्याने चिंता कमी होऊ शकते.
हे सर्व उपाय तुमच्या मनातील मृत्यूची भीती कमी करण्यास उपयुक्त ठरतील. भीती संपूर्णपणे नाहीशी होणार नाही, पण तिचा तुमच्यावर असलेला ताण कमी होणार, तुम्हाला आनंदी आणि शांत आयुष्य जगण्याची प्रेरणा मिळेल. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.